नमस्कार मित्रांनो, मी आनंद, माझ्या परिवर्तन या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपणास महाराष्ट्र शासनाच्या जादुटोणा विरोधी कायदा 2013 मधील अनुसूची 1 याबाबत माहिती सांगणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी आपणास सांगितलं होतं की आत्मा मानल्यामुळं आपण भूत मानतो, आत्मा नसतो, भूत नसतं, सूचना, ढोंग व मानसिक आजारामुळे भूत लागलं असं म्हटलं जातं. आपणास विनंती करतो की पहिला तो व्हिडिओ बघावा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. याचं कारण असं की हा जो कायदा आहे जादुटोणा विरोधी कायदा, यामधील अनुसूची क्रमांक 1 ही भूतासंदर्भातील आहे. आपल्या मनात हा प्रश्न निर्माण झाला असेल की भूत नाही, जगात भूत नसतं, भूत झपाटत नाही, तर भूताची भीती आपल्या मनात लहानपणापासून बसली असते. हे मी एवढं ठामपणे कसं काय सांगू शकतो? मी जसं या गोष्टी सांगतो तसं आपणही सांगू शकता. त्यासाठी मी आपण सांगतो की अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक संघटक श्री श्याम मानव सर यांनी यूट्यूबवर भूतासंदर्भातील 1.5 ते 2 तासाची 5 व्याख्यानं दिलेली आहेत. यामधल्या पहिल्या भागात आपणास भूत असतं का, झपाटतं का, सगळ्या धर्माने भूताची कल्पना का मानली आहे, आत्मा अमर असतो का, या प्रश्नाची उत्तरं आपणास मिळतील. दुसऱ्या भागात आपणास आत्मा काचेची पेटी फोडून बाहेर आला होता याबाबत आपल्या मनात नक्कीच प्रश्न आला असणार की या विषयावर एक व्हिडिओ आपण फेसबुक यूट्यूबवर बघितला असणार. एक डॉक्टर किंवा संशोधक व त्याची टीम एक मरत असलेल्या माणसाला काचेच्या पेटीमध्ये बंद करतात. माणूस मरतो, काचेची पेटी फुटते व आत्मा बाहेर जाताना दिसतो. या प्रयोगाबाबत आपण सविस्तर माहिती इथं मिळेल. याचबरोबर ज्यांना भूतं झपाटतात ती वेगळी भाषा का बोलतात, त्यांच्यात प्रचंड ताकद कशी निर्माण होते याबाबत पण माहिती या व्हिडिओमध्ये आपणास बघायला मिळेल. तिसऱ्या भागात आपणास प्लॅन्चेट करून भूतांना बोलवलं जातं का, चुडेल ही संकल्पना आणि भूत झपाटतं म्हणजे नेमकं काय याबाबत आपणास माहिती मिळेल. चौथ्या भागात आपणास भूतं किती प्रकारचे असतात आणि भूत लागण्याचं ढोंग स्त्रिया जास्त प्रमाणात का करतात, म्हणजेच भूत लागण्याचं ढोंग करणाऱ्यामध्ये स्त्रियांची आणि मुलींची संख्या जास्त का असते याबाबत माहिती मिळेल. लैंगिकतेमुळे स्त्रियांच्या अंगात भूतं येतात का, मांत्रिक स्त्रियांचे शोषण करतात का याबाबत आपणास पाचव्या भागात बघायला मिळेल. हे 5 व्हिडिओ बघितल्यानंतर आपणास जगात भूत नसतं हे जसं आत्मविश्वासानं मी सांगू शकतो तसंच आपणही इतरांना सांगू शकाल. आपल्या मनातली भूताबद्दलची सगळी भीती निघून जाईल आणि मला खात्री आहे की आपल्या मनातल्या भूताबाबतच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपणास मिळतील आणि जगात भूत नसतं या गोष्टीवर आपलाही विश्वास बसेल. या पाचही भागाच्या लिंक्स मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आता मी आपणास जादुटोणा विरोधी कायद्यातील अनुसूची कलम 1 वाचून दाखवतो. भूत उतरवण्याच्या बहाण्याने एखाद्या व्यक्तीला दोराने किंवा साखळीने बांधून ठेवून तिला मारहाण करणे, काठीने किंवा चाबकाने मारणे, तिला पादत्राने भिजवलेले पाणी प्यायला लावणे, मिरचीची धुरी देणे, त्या व्यक्तीला छताला टांगणे, त्याला दोराने किंवा केसाने बांधणे किंवा व्यक्तीचे केस उपटणे, व्यक्तीच्या शरीरावर किंवा अवयवावर तापलेल्या वस्तूचे चटके देऊन इजा पोहोचवणे, व्यक्तीला उघड्यावर लैंगिक कृती करण्याची जबरदस्ती करणे, व्यक्तीवर अमानुष कृती करणे, व्यक्तीच्या तोंडात जबरदस्तीने मूत्र किंवा विष्ठा घालणे किंवा यासारख्या कोणत्याही कृती करणे हा कायद्याने गुन्हा ठरेल. याचा नेमका अर्थ आता आपण समजून घेऊया.
भूत उतरवण्यासाठी दर्गा, दत्त मंदिर, चर्च किंवा कुठेही पूजा केली, मंत्र टाकले, भजन केलं किंवा विधी केला तर तो गुन्हा नाही. पण अनुसूचित नमूद केलेली कृती केली, साधा फटका जरी मारला तरी तो कायद्याने गुन्हा ठरेल. यामध्ये कोण कोण गुन्हेगार ठरतील तर फटका मारणारा मांत्रिक व त्याचे सगळे सहकारी, ती जागा ट्रस्टची असेल तर सारे ट्रस्टी व जागेचा मालक, या व्यक्तीला घेऊन येणारे सगळे लोक, मग ते नातेवाईक असतील तरी, आणि जशीच्या तशी बातमी देणारे TV पत्रकार व अन्य पत्रकार, त्यांचे कॅमेरामॅन, संपादक वगैरे हे सारे गुन्हेगार ठरतील. एवढा हा व्यापक कायदा आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.